या संसाररूपी सागरामध्ये बुडणारा प्राणी म्हणजे आपण. याला ही नदी आहेत, नदी. संसार म्हणजे काय? नदी आहेत. ही नदी आपल्याला पार करायची आहेत, पण पोहण्याची ताकद जीवामध्ये नाही. आधार पाहिजे, नावेचा आधार पाहिजे. आणि मग तो नावेचा आधार संत सांगितले, यांच्या नावेत बसा, या नदीच्या पार तुम्ही सहज जाल. अहो त्या नावेचं सोडा, संत संगतीचं सोडा, त्यांचा नुसतं नाम उच्चार करा, श्री गुरु श्री गुरु श्री गुरु. कालच प्रमाण येऊन गेलं, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. त्यांच्या नामात ताकद आहेत. याच्याकरता एक फक्त चार मिनिटाचा दृष्टांत सांगतो, म्हणजे तुम्हाला नामाची ताकद कळेल किती असते. फक्त लक्षपूर्वक ऐका बरं का. पूर्वीचा दृष्टांत आहे. भोज राजा होता, भोज राजा. आणि त्या भोज राजाच्या पदरी कालिदास नावाचा विद्वान बरं का. राजाच्या पदरी खाली विद्वान असायचे. आता कोण राहतं ते नाही सांगत मी. आता पिऊन राहतात, पिऊन राहतात, सी ए पी ए राहतात. भोज राजा, भोज राजाच्या पदरी कालिदास होता. आणि कालिदास असा होता का जगतामध्ये त्याच्या विद्वत्तेला तोडू नाही. महाराज कोणताही प्रश्न विचारा, काही विचारा, शास्त्र विचारा, वेदांत विचारा, काव्य विचारा, काहीही विचारा. आणि मग गावामध्ये एखादा माणूस चांगला वागायला लागला का त्याला विरोधक, गावामध्ये चांगलं काम केलं का त्याला विरोधक. अरे या विरोधकांनी प्रभू रामचंद्राला सोडलं नाही तर तुम्ही काय सोडलं प्रभू रामचंद्राला? देवांना सोडलं नाही तर आपण का नाराज होता? ज्या दिवशी आपल्या जीवनामध्ये विरोधक येतील त्या दिवशी समजायचं आपला मार्ग बरोबर चालू आहे. जर विरोधकच नसेल ना किरण भाऊ, मामा, अण्णा, विरोधक नसेल ना समजायचं आपला मार्ग चुकीचा आहे. कोणत्याही कार्याला विरोधकच पाहिजे. भोज राजाच्या प पदरी हा विद्वान कवी, विद्वान पंडित राहत होता कालिदास. आणि मग त्याच दरबारामधल्या काही लोकांनी कट केला. लक्षपूर्वक ऐका बरं, कट केला का याला हाकलवून लावलं पाहिजे. आपल्याला कोणी विचारत नाही. सारखं कालिदास, कालिदास कुठे, कालिदास जेवला का, कालिदास नाश्ता केला का, कालिदास कुठे, कालिदास कुठे. आम्हाला कोण विचारतं महाराज कुठे, महाराज कुठे, तबलजी कुठे, सिंधवाला कुठे, कुणीच विचारायला तयार नाही. मग त्यांनी केला कट माझ्याबद्दल. म्हणजे यांच्याकडे नका पाहू तुम्ही.
दरबारातलं सांगतो. मग बाकीच्या पंडितांनी कट केला, भोजराजाचे कान भरले, कालिदासाला नगरीच्या बाहेर हुसकावून लावलं. कधी कधी दुष्टाचाही परिणाम होतो बरं का चांगल्या माणसावर. या दुष्ट प्रवृत्तीच्या विद्वानांचा परिणाम राजा भोजावरती झाला आणि परिणाम कालिदासाला नगरीच्या बाहेर हाकलवून लावलं. पण हे कळालं परराज्यातल्या पंडितांना का आता कालिदास भोजाच्या पदरी नाही, आता आपण वाद घालायला गेलं पाहिजे. आजपर्यंत कधी न हारलेला कालिदास भोजराजाच्या दरबारामध्ये आता उपस्थित नाही. चला लगेच पत्र पाठवलं भोजराजाला, दोन दिवसामध्ये आमचे पंडित येऊन तुमच्या पंडितांबरोबर वाद घालतील. पत्र वाचलं भोजराजाने, थरकाप सुटला, आता काय करायचं? जोपर्यंत कालिदास होता तोपर्यंत भीती नव्हती, यांच्या भरोश्यावर कथा म्हणजे चर्चा, खरं त्यांच्याच भरोश्यावर चालू आहे.
वेळेवर आलोय.
भोजराजा म्हटला कालिदास तर नाही, आता हे काय दिवे लावणार? मोठी चिंता आली, आता काय करायचं? चिंतातूर झाले. आता खंडन मंडनाचा दिवस आला, उजडला. आता परराज्यात ते पंडित येणार, आपल्या पंडितांना हरवणार, आता आपण निश्चित हारणार, शंभर टक्के हारणार, हारणार म्हणजे हारणार, यात संशय नाही. चिंता चेहऱ्यावर दिसायला लागली. महाराजांचा चेहरा बघा आणि यांचे चेहरे पहा. आपले चेहरे संसारातल्या चिंतेने, उद्या बाजाराला जायचंय, उद्या मुलांची फी भरायची आहे, उद्या सासूरवाडीला जायचंय, उद्या अमकं करायचंय, तमकं करायचं, सारखी चिंता. संत असे असतात. आपले चेहरे का असे, साधूचे चेहरे का असे? मला स्वामीजी विचारसागर नावाचा ग्रंथ होता. विचारसागरामध्ये असा दृष्टांत दिला, कोजागिरीच्या पौर्णिमेला दूध तापवतो आपण, आणि दूध तापवल्यानंतर रात्री बारा वाजता त्या दुधामध्ये काय पाहतो आपण? चेहरा. काय पाहतो आपण? चंद्र पाहतो. चंद्र दिसतो ना आपल्याला? दुधामध्ये चंद्र दिसतो. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, स्थिर दुधामध्ये दिसतो का अस्थिर दुधामध्ये दिसतो?
स्थिर दुधामध्ये. हे कोणाचं सांगतो? तुम्ही अजून कोजागिरीलाच आहे का? आपलं जे चित्त आहे ना अस्थिर आहेत. साधूचं चित्त स्थिर असतं. परिणाम, त्याचे परिणाम चेहऱ्यावरती, त्याचे परिणाम सुखदुःखावरती. आपल्या अस्थिर चेहर अस्थिर चित्तामध्ये, अस्थिर अंतःकरणामध्ये देवाचं दर्शन होऊच शकत नाही. जसं अस्थिर दुधामध्ये चंद्राचं दर्शन नाही, तसं अस्थिर चित्तामध्ये देवाचं दर्शन नाही. चित्त स्थिर होण्याकरता बरं का, आता हा विषय सोडून द्या. राजाचा चेहरा चिंतातूर, कथा लक्षात लक्षात आहे ना भोजराजाची? पंडित येणार आहेत वाद घालायला, कालिदास नाही दरबारामध्ये, आपण हरणार, आपण हरणार, शंभर टक्के हरणार, हरणार म्हणजे हरणार, याच्यात दोनशे टक्के खात्री पटली राजाला. चिंतातूर राजा चालला होता रस्त्याने. त्या गावामध्ये एक तेली होता, गंगू तेली नावाचा, असा होता बरं का. आणि जे असे राहतात ना, काय समजलं तुम्हाला? त्याने राजाकडे पाहिलं, महाराज महाराज माझ्याजवळ एक युक्ती आहे, तेवढी वापरा. म्हटले अरे का गंगू तेली, तुला खायचं आणि झोपायचं सोडून कळत नाही, खाला का झोपतो, झोपला का उठल्यावर काय करतो? खातो, खाल्यावर झोपतो, उठल्यावर एवढंच काम त्याला. तुला काय सांगून उपयोग आणि तुझी काय युक्ती असणार आहे? म्हटले महाराज माझ्याजवळ एक युक्ती आहे, मला आहे ना कालिदासाचा गुरु बनवा. काय बनवा? कालिदासाचा गुरु. म्हटले त्याने काय होईल? म्हटले त्याचा परिणाम आहे का, कालिदास जर एवढा विद्वान, कालिदासाचा गुरु किती विद्वान, आणि गुरुचा महिमा आहे, नुसत्या नामात ताकद आहेत. राजा म्हटला असंही हरणार तसंही हरणार, पाहू प्रयत्न करून. मग त्या गंगुतेल्याचे कपडे उतरवले, चढवले ना साधूचे कपडे डुप्लिकेट. आणि मग ओरिजिनल पेक्षा डुप्लिकेट लय चमकत आहे, चमकतात का नाही? ओरिजिनल राहतात बाजूला, मग डुप्लिकेट कडे, रुद्राक्ष, अमक तमक, स्मार्टफोन, गाडी फॉर्च्युनर, अमक तमक, हे बरं का डुप्लिकेट. साध साधकाची दशा उदास असावी,
उपाधी नसावी.
हे साधूचे लक्षण आहे.
गंगू त्याला बनवलं ना साधू, नुसतं साधू नाही गुरु बनवलं. कोणाचं? कालिदासाचं गुरु. आणि मग दरबार भरलेला आहे. आणि दोन मिनिटं कथा आली बरं का, फक्त आपल्या मनातली मनात दरबार मांडा, प्रसंग आणा. दरबार भरलेला आहे, भोज राजा सिंहासनावरती बसलेला आहेत, या बाजूला पंडित आहेत, या बाजूला पंडित आहेत, परराज्यातल्या पंडितांना एक खुर्चीवर आसन दिलेलं आहे. आणि परराज्यातले पंडित म्हणतात, महाराज तुमच्या पंडितांना आमचं आव्हान आहे, आमच्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी. भोजराजांनी हात जोडले, महाराज आमचं दुर्दैव आहे. म्हटले का बरं? कालिदास नुकताच काही कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, ते हजर नाही. पण आमचं जरी दुर्दैव असलं पण तुमचं भाग्य चांगलं आहे. म्हटले आमचं काय भाग्य आहे? अहो तुमच्या भाग्याने कालच कालिदासाची गुरु दरबारात आली. हे लागले खालून गार पडायला. कालिदास जर कधी आटोपला नाही, त्याचे गुरु बोला गुरुजींना. आणि मग ते गंगू तेली जो होता ना कालिदासाचा गुरु, एकदम ओरिजिनल, पुढं पंचवीस शिष्य, पाठीमागं पंचवीस शिष्य, आला ना चाफा, सगळा दरबार उभा राहिला. बरं ते डुप्लिकेट लय गर्भामध्ये राहतात, नम्रता नाही. आणि मग तो राजदंड, काही शिष्य पाठीमागे काही शिष्य पुढे. ज्यावेळेला दरबारामध्ये कालिदासाचे गुरु म्हणजे गंगू तेली आला, सर्व दरबार उभा, भोज राजा उभा हात जोडून. आणि मग कालिदासांनी काय, त्या भोजराजांनी काय केलं, आपल्या सिंहासनाच्या शेजारी त्याचं सिंहासन मांडलं गंगू तेल्याचं, आणि सिंहासनावरती विराजमान झाले. भोजराजा म्हटले, पंडितांनो, परराज्यातल्या पंडितांनो, आणि विचारा काय विचारायचं तुम्हाला, कालिदास नसला म्हणून काय झालं, त्यांचे गुरु तर आहे इथं. हे लागले थरथर करायला. बरं आता आपण जर प्रश्न विचारायला गेलो, जर का आपला शब्द चुकला, गुरु काय म्हणतील, अरे तुम्हाला विचारायची अक्कल नाही, वाद घालायला आली, शब्दातून नाही विचारणार. म्हटले महाराज, भोज महाराज, आम्ही आता शब्दातून विचारत नाही, सांकेतिक प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं त्यांनी द्यावी. परराज्यातला पहिला पंडित उठला आणि भोज राजाच्या त्या दरबारामध्ये आलेल्या गंगू तेली म्हणजे कालिदासाच्या गुरुला पहिला प्रश्न विचारला. इकडं पहा काय प्रश्न विचारला, एक बोट दाखवलं गंगू तेलीनी म्हणजे गुरुनी कालिदासाच्या दोन बोटं दाखवली. त्या पंडितांनी, परराज्यातल्या पंडितांनी हात जोडले आणि खाली बसला. काय विद्वान आहेत म्हणे. भोज राजा विचार करतो, हा शिकलाच कुठं, याला खायचं आणि झोपायचं सोडून कळत नाही. दुसरा पंडित उठला, त्याने पाच बोटं दाखवले.
या गंगू तेलीने काय केलं? मूठ दाखवली, मूठ. त्या पंडिताने हात जोडला आणि दंडवतच घातला त्या गंगू तेल्याला. भोज राजा म्हटला, हा शिकायला कुठे गेला होता? हा तर कायम गावातच दिसतोय, हा तो कायम टपरीवर दिसतोय, हा तर कायम पंपावर दिसतोय, हा शिकायला गेला कधी? तिसरा विद्वान उठला आणि त्या भोजराजाच्या पदरी गंगू तेली जो गुरु बनलेला होता डुप्लिकेट, त्याला सांकेतिक असा प्रश्न विचारला, सात. ते गंगू तेलीने काय केलं माहितीये का? आडवा हात केला आणि त्याच्याजवळ एक गाडगं होतं दुधाचं, ते त्यांना दाखवलं. तो तिसरा पंडित होता ना, त्यांनी दंडवत नाही घातला, पळत पळत आला आणि गंगू तेल्याच्या चरणावर नतमस्तक झाला. भोज राजा त्या पंडिता कपाई गंगू तेल्या कपाई, त्या पंडिता कपाई गंगू तेल्या कपाई. हा गंगू तेली कुठं शिकला एवढी विद्या? अरे प्रश्नांची उत्तरं आज आमच्या पंडितांना देता येत नाही, सांकेतिक प्रश्नांची उत्तरे हा देतो. गंगू तेली म्हटले, महाराज यांना शिक्षा देऊ नका, यांना द्रव्य द्या, पैसे द्या, यांना वाट लावा. आणि मग त्या भोजराजाने ते पराजित झालेल्या पंडितांना धन दिलं, धन. आणि वाटा लावण्याकरता गेटपर्यंत जाता जाता त्या भोजराजाने पंडितांना प्रश्न विचारला, का हो तुम्ही काय विचारलं होतं गुरूंना? म्हटले महाराज काय विद्वान आहेत, अहो कालिदासच एवढे विद्वान तर त्याचे गुरु किती विद्वान. म्हटले आम्ही एक प्रश्न विचारला, एक बोट केलं का या जगतामध्ये एकच तत्व आहेत, ब्रह्मतत्व. त्यांनी सांगितलं नुसतं ब्रह्मतत्व काम नाही करत, त्याला जोड कशाची आहे? मायेची. दोन बोटं दाखवले. म्हटले मग का हो तुम्ही पाच बोटं केले, याचं काय? म्हटले हे जगत पाच तत्वांनी बनलेलं आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. त्यांनी सांगितलं हे पाच तत्व जरी असतील तरी ते माझ्या भगवान परमात्म्याच्या मुठीत आहेत. माऊली लिहितात, माऊली लिहितात, पर्वते बैसकना संडावी, समुद्री रेषा न लोंडावी, पृथ्वी या भूते व्हावी हे आज्ञा माझी. म्या बोलविला म्या हलविला प्राणू हले जो जगाते चालिता. हे कोणाच्या मुठीत आहेत? देवाच्या. हा कालिदास गंगू तेली कुठं शिकला एवढा? म्हटले मग का हो तुम्ही तिसरा प्रश्न कोणता विचारला? आम्ही जनरल नॉलेजचा प्रश्न विचारला. म्हटलं याला शास्त्र माहीत असेल यांना, गुरूंना, आपण जनरल नॉलेज विचारू का या जगतामध्ये सात समुद्र आहेत, किती? म्हटले गुरु एवढे विद्वान आहेत, आडवा हात केला. म्हटले सात नाही, त्याच्यामध्ये एक समुद्र आहेत. आम्ही विचारला कोणता, तर ते दुधाचं गाडगं दाखवलं.
त्यांना वाट लावलं. जसा महाराज निघाला भोजराजा पळत पळतच आला, गंगू तेल्याच्या चरणावर नतमस्तक झाला. गंगू तेली म्हणे, महाराज ते गेले, आता मी गंगू तेली आहेत, काय तुम्ही दंडवत घालताय? उठा तुम्ही, उठा तुम्ही, मी गंगू तेली आहेत, उठा तुम्ही, मी गंगू तेली. अरे गंगू तेली, एवढं विद्वत्ता कुठून आणली तू? म्हटले काय विद्वत्ता? अरे त्यांनी नाही का पहिला प्रश्न विचारला, या जगतामध्ये एकच ब्रह्मतत्व आहे, तू उत्तर दिलं माया. म्हटले मला ब्रह्मन माया नाही कळत. माझ्या दरबारामध्ये आला, माझ्या राजासमोर एक बोट करतो आणि म्हणतो तुझ्या डोळ्यात बोट घालील. मी म्हटलो मी दोन घालील, मला ब्रह्मन माया नाही कळत. म्हटले का रे ते पाच तत्व विचारले, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. म्हटले मग डोळ्यावर असं म्हटले, दोन बोट म्हटले त्यांनी चापट मारील म्हटलं. दुसरा प्रश्न काय केला होता? मग आपल्या नगरीत येऊन माझ्या राजासमोर आमच्या लोकांसमोर चापट मारील म्हणतो. मी म्हटलं बुकच मारील. म्हटले का रे? तिसरा प्रश्न विचारला जनरल नॉलेजचा, या जगतामध्ये सात समुद्र आहेत आणि तू म्हटला मध्ये दधी समुद्र आहेत, क्षीरसागर आहेत. म्हटले मला समुद्र आणि बिमुद्र कळत नाही. आपली खालची आळी ना ती फुटली आणि अगोदरच त्याला जाऊन सांगितलं का हे गंगू तेली ना सात भाकरी खातं. त्यांनी सात बोटं वर केले, सात भाकरी खातं. मी म्हटलो सात भाकरी एका टायमाला नाही, आडवा हात केला, सकाळी साडेतीन, संध्याकाळी साडेतीन. आणि त्यांनी विचारलं कशाबरोबर, म्हणून दुधाचं गाडगं दाखवलं. निर्बुद्ध असलेला गंगू तेली फक्त आणि फक्त गुरु बनला बर का. गुरुचा आश्रय केला, गुरु शब्दाचा आश्रय केला. काय परिवर्तन घडलं महाराज? गुरुच्या शब्दामध्ये ताकद आहे, गुरुच्या स्मरणात ताकद आहेत, गुरुच्या नामस्मरणात ताकद आहेत. आपण सुद्धा आयुष्यामध्ये एखादा गुरु असावा. म्हणून अशा गुरुंना वंदन करून आजच्या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम.
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, माऊली ज्ञान राजा माऊली,
वा वा, बोला बोला भजन बोला सर्वजण.
ज्ञान राजा माऊली, ज्ञान
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली,
आरतीवाले चला, आरतीवाले, आरतीवाले चला, आरतीवाले.
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, माऊली ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली माऊली.
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली.
ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली,
ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञानोबाराया माऊली,
ज्ञानोबाराया माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराजा
ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, ज्ञान राजा माऊली,
हरिबोल.
ज्ञान राजा
माऊली, ज्ञान राजा माऊली.
हो कैवल्याचा पुतळा ज्ञानराजा, कैवल्याचा पुतळा माऊली, साधकाचा माय बाप माऊली, ज्ञानराजा माऊली, ज्ञानराजा
आरती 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 आरती
हरि बोल.
माऊली, ज्ञानराजा.
राजा माऊली, ज्ञान राजा माऊली, राजा माऊली, ज्ञान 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 राजा माऊली.
सेवा संपलेली आहेत. माझ्याकडून आपणाकरता एक दिलगिरी व्यक्त करतो. आज आपले पंधरा मिनटं जास्त झालेले आहेत, कृपा करून त्याबद्दल क्षमस्व. झालेली ही कथा समर्पित. बोला अण्णा, बोला.
धन्यवाद महाराज.
उठू नका कोणी,
या
उठू नका, उठू नका, उठू नका. कथेतून उठल्यानंतर त्याचे परिणाम होतात बरं, ऐका, उठू नका.
ज्ञानेश्वरी भावकथेचा तिसरा दिवस अत्यंत गोड, अत्यंत साध्या भाषेत, अत्यंत आमच्यासारख्याच्या डोक्यात बसल असं अशा पद्धतीने आपण आज जी कथा केली, त्यामुळे मी आमच्या हे विष्णुदत्त महाराज देवस्थान ट्रस्ट, आमचे महाराज शिवदत्त महाराज आणि या शहापूरचे ग्रामस्थ आणि या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्ताच्या वतीने आपले.